ऑयस्टर मशरूम तयार करण्यासाठी सावली लागते, ऊन चालत नाही, डायरेक्ट सनलाईट आलेलं चालत नाही, सावली असली तरी चालते. आणि सावलीमध्ये तुम्ही कुठेही करू शकता किंवा मागं आपले हट्स बांधलेले, बांबू हट्स बांधले आहेत तसं करू शकता. किंवा एखाद्या टेरेस आहे किंवा शेतामध्ये जागा आहे तर त्या शेतामध्ये जागेमध्ये पत्रा टाकावर किंवा काय जे ॲस्बेस्टॉस सीट असेल, साईडनं समजा भिंती नसतील तर गोणपाट लावा किंवा सेडनेट असेल, सेडनेट बांधली तरीसुद्धा चालतं. म्हणजे लो कॉस्टमध्ये तुम्हाला हे ऑयस्टर मशरूम करता येते. ह्याच्यासाठी काय स्पेसिफिक बिल्डिंग बांधली पाहिजे किंवा काय याची गरज नाही, साध्या स्ट्रक्चरमध्ये सुद्धा हे करता येतं. आता हे मशरूम करण्यासाठी काय लागतं तर ॲग्रिकल्चर वेस्ट मटेरियल लागतं. आता ॲग्रिकल्चर वेस्ट मटेरियलमध्ये काय, शेतात टाकाऊ पालापाचोळा. म्हणजे शेतामधनं आपण आता गहू हार्वेस्ट करतो त्यावेळेला गव्हाचं भुसकट पडतं, सोयाबीन काढतो त्यावेळेला सोयाबीनचं पडतं, भात काढतो त्यावेळेला भाताचं मिळतं, काही ज्वारी काढतो त्यावेळेला ज्वारीचं मिळतं. ते कुठलं मटेरियल असेल तुम्हाला, जे कुठलं मटेरियल घेणार आहे तुम्ही, आता ज्या त्या सीझनमध्येच हे मटेरियल मिळतं, अन्यथा ते मिळत नाही तुम्हाला. आता तुम्ही गव्हाचं काड मागायला गेलं तर मिळत नाही, किंवा काही लोक स्टोअर करून ठेवलेलं असतं, स्टोअर केलेलं असतं, ते स्टोअर केलेले लोक खूप महाग विकतात. पेक्षा सुद्धा गव्हाच्या काडाचा रेट जास्त आहे. म्हणजे गहू तुमचा 25 रुपये किलो जात असेल तर गव्हाचं काड सुद्धा 25-30 रुपये किलोनं तुम्हाला घ्यावं लागतं सीझन नसताना. पण सीझनमध्ये तुम्ही गेला शेतकऱ्यांकडे तर फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळतं. शेतकऱ्याला जे शेतात टाकून द्यायचं असतं किंवा ते काढून टाकायचं असतं त्यावेळेला जर शेतकऱ्यांकडे तुम्ही गेला सीझन चालू असताना आणि त्याला सांगितलं मी असं असं, तो म्हणला तुम्ही घेऊन शिनी भरून तुम्हाला काय ट्रान्सपोर्ट खर्च होईल तेवढं तुम्ही घेऊन जा. पण इतर वेळेला काय लोक मार्केटिंगसाठी ते भरून ठेवलेले असतात आणि त्याच्यामध्ये घेतलं तर तुम्हाला ते महाग मिळेल. म्हणून ज्या सीझनमध्ये मिळेल त्या सीझनमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे हे कार्ड. आता हे कुठलंही कार्ड घेतलं ॲग्रिकल्चर वेस्ट मटेरियल तर हे बारीक ह्याचे तुकडे करावे लागतात. आता ह्याच्यामध्ये दोनच कार्ड असे आहेत, गव्हाचं आणि सोयाबीनचं कार्ड असं आहे. मशीनमध्ये टाकले तुम्ही गव्हाचे तुकडे, एका साईडला गहू पडतात, एका साईडला तुकडे पडतात, भुसकट पडतं. ते भुसकट चालतं, सोयाबीनचं असेल तरी चालतं. बाकीचं कुठलंही मटेरियल घेणार असेल, ज्वारीचा कडबा किंवा हे, तर त्यासाठी कटर मशीन लागतं. किंवा भाताचा पेंडा घ्यायचा असेल तरी सुद्धा तुम्हाला कटर मशीन लागतं किंवा कोयत्यानं वगैरे तुम्हाला ते कट करायचं. मार्केटमध्ये कटर मशीन आहेत, कडबा कुटी जनावरांसाठी कडबा कुटी करतात, त्या मशीनमध्ये टाकली की ती बारीक तुकडे होतात. जनरली हे मटेरियल करताना आपल्याला 2-2 इंचाचे असे बारीक तुकडे लागतात. तर आता हे तुकडे घेत असताना आपण किंवा हे मटेरियल घेत असताना लक्षात ठेवायचं आहे, पीक उभं असताना, शेतामध्ये पीक उभं असताना पाऊस पडला तरी चालतो, पण कट केल्यानंतर जे शेतात पडलं असेल हे पीक किंवा भुसकट पडला असेल शेतात आणि त्याच्यावर पाऊस पडला वरून, तर असं भुसकट असेल तर चालत नाही, लक्षात ठेवा. हे पाऊस पडायच्या अगोदर आपल्या स्टोअरमध्ये आलं पाहिजे किंवा आपल्या जी काही आपली जागा असेल किंवा मशरूम हाऊस असेल तर त्या हाऊसमध्ये तुम्हाला हे पाऊस पडायच्या अगोदर आपल्या ह्याच्यामध्ये आलं पाहिजे. का आलं पाहिजे? तर पाऊस पडला की ते भिजतं आणि मग त्याच्यामध्ये मॉइश्चर तयार होतं आणि 60-70% मॉइश्चर तयार होतं त्याच्यामध्ये. आणि मॉइश्चर तयार झालं की मग अदर फंगस वाढतात त्याच्यामध्ये आणि अदर मग बॅक्टेरिया येतात, किडी येतात, रोग येतात आणि मग ते आपण किती जरी स्टरलाइज केलं तरी मरत नाहीत. म्हणून जनरली त्याच्यासाठी तुम्हाला ते जे मटेरियल आहे हे पावसाच्या अगोदर आपल्या स्टोअरमध्ये आणायचं. आता हे स्टोअरमध्ये आणलं, बारीक केलेले तुकडे आहेत आपण, तर आता हे तुकडे वाळलेले असतात, म्हणजे कंप्लीट ड्राय फॉर्ममध्ये असतात. ओला असलेलं कुठलं मटेरियल चालत नाही, वाळलेलं असतं हे. तर हे वाळलेलं मटेरियल आपल्याला ह्याच्यामध्ये 60 ते 70% मॉइश्चर आणायचं आहे. 60-70% त्या काळामध्ये ओलावा पाहिजे. म्हणून हे काड एका गणित बॅगमध्ये भरायचं. गणित बॅग म्हणजे साधी कांद्याची, बटाट्याची, आता कांद्या भरायसाठी प्लास्टिकच्या गोण्या येतात, तसे कांद्याची बटाट्याची वगैरे गोणी असतात, तसली गोणी घ्यायची. किंवा हे असले जूट क्लॉथ असतं आपले, असे जूट क्लॉथ असेल, जे जूट क्लॉथ घ्यायचं, किंवा गोणपाट असेल किंवा सेडनेट असेल, सेडनेटची पोती, जेणेकरून त्या ह्याच्यामध्ये पाणी, स्टीम, हवा हे सगळं आतमध्ये जायला पाहिजे. अशा पद्धतीचे हे जनरली काड आपण बऱ्याचशा वेळेला तुम्ही काय म्हणता, काड आपण घेऊ आणि ते भिजायला टाकू ओपनमध्ये. आता हे बॅरेल आहे आपलं आणि या बॅरेलमध्ये जर काड मोकळं टाकलं वरनं तर हे काड हलकं असतं, वजनाला हलकं असतं, हे वरती तरंगतं, पाण्यामध्ये बुडत नाही. म्हणून हे असं गोणी बॅगमध्ये भरायचं, गणी बॅगचं तोंड बांधायचं आणि पोतं त्या बॅरेलमध्ये किंवा काय पिंप असेल तुमचं त्याच्यामध्ये टाकायचं. आता हे पोतं असं टाकलं तरी तुम्ही स्लाइड्समध्ये बघितलं असेल, पोतं असं वरती टाकलं तरी सुद्धा तरंगतं, तिथं वरती हलकं असतं काड, शेवटी तरंगतं. म्हणून त्याच्यावरती दगड किंवा काहीतरी ठेवून 100% वॉटरमध्ये हे भिजायला थंड पाण्यात ह्याला आपणाला 6-7 तास किंवा 5-7 तास थंड पाण्यामध्ये आपल्याला भिजवायचं आहे. आता भिजवल्यानंतर मग 60-70% मॉइश्चर येतं त्याच्यामध्ये. आता हे मॉइश्चर आलं की मग हे बाहेर काढून घ्यायचं आहे, ही गोणी बाहेर काढायची, थोडं पाणी एक्स्ट्रा झालेलं जाऊन द्यायचं. आता हे काड शेतामध्ये पडलेलं असते, याच्यावर कीड रोगराई असते, म्हणून ह्याला आपणाला निर्जंतुकीकरण किंवा स्टरलायझेशन करायचं आहे. आता हे स्टरलायझेशन करत असताना 2-3 पद्धती आहेत स्टरलाइज करायची. तर या दोन्ही तिन्हीपैकी तुम्हाला जी सोपी पद्धत वाटते ती तुम्ही करू शकता. पहिली पद्धत आहे ती वाफेवरती आहे, म्हणजे गरम पाण्याची वाफ तयार करायची आणि त्या वाफेवरती 70 ते 80 डिग्री टेम्परेचरला साधारण 1 तास त्याला स्टरलाइज करावं. आता समजा एक तुम्ही बॅरेल घेतला, एखादा काहीतरी बॅरेल आहे किंवा पातेले घेतले, त्या पातेल्यामध्ये एक काठ टाकून द्यायचं, भिजवलेलं, आणि खालून बॉइलिंग करायला चालू करायचं. उकळायला चालू होईल, पाण्याची वाफ तयार होईल. पाण्याची वाफ तयार झाली, एक थर्मामीटर घ्यायचा काचेचा, त्या पोत्यामध्ये अडकून ठेवायचा आणि साधारण 70-75 डिग्री टेम्परेचर आलं की मेंटेन करायचं साधारण पाऊण तास तरी. बऱ्याचशा वेळेला आम्ही सांगतो तुम्हाला अर्धा पाऊण तास किंवा 70-75 डिग्री टेम्परेचर आलं पाहिजे. काही वेळेला तुम्ही काय करता, पाणी उकळून घेता, पाण्यामध्ये उकळलेले टेम्परेचर 100 डिग्री टेम्परेचर असतं, त्याच्यामध्ये हे पोतं बुडवून टाकता आणि हे पोतं बुडवलं तुम्ही की खालची फ्लेम असते ते किंवा काय इलेक्ट्रिक हीटर किंवा काय असतं ते बंद करतो आपण. आता बंद केलं की परत हे पाण्याचं टेम्परेचर खाली येतं. पाण्याचं टेम्परेचर जर पाऊण तास नाही राहिलं 70-75 डिग्री तर मग कंटॅमिनेशन चान्सेस जास्त.
म्हणून जनरली हे कंटिन्युअस ते चालू ठेवायला पाहिजे. जी काही स्टीम किंवा काय ह्या इंधन असेल तुमचं ते चालू पाहिजे आणि कंटिन्युअस तुम्हाला साधारण पाऊण तास तरी 70-75 डिग्रीला हे स्टरलाइज करायचं आहे वाफेवर. आता वाफेनंतर दुसरी एक 100% पाण्यामध्ये पण बुडवू शकता. तर सेम बॅरेल, हा बॅरेल घ्यायचा, ह्या बॅरेलमध्ये किंवा काय पातेल असेल तुमचं त्या पातेलमध्ये घ्यायचं आणि हे पोतं बुडवायचं त्याच्यामध्ये, 100% पाण्यामध्ये बुडवायचं आणि उकळवायचं. आता हे 100% पाणी उकळवायला थोडं जास्त इंधन लागतं. आता वाफ असेल तर 20 लिटर पाणी लागेल तुम्हाला. कंटिन्युअस 100% वॉटरमध्ये बुडवायचं असेल तर 50-60 लिटर पाणी लागेल. आता 50-60 लिटर पाणी उकळायचं असेल तर तुम्हाला इंधन जास्त लागेल. 20 लिटर पाणी उकळायचं असेल तर इंधन कमी लागेल. तर हे वाफेची हे आहे ती तुम्हाला स्वस्त पडेल, 100% वॉटरची आहे ती तुम्हाला जास्त पडेल. आता समजा हे झंझट जमत नाही, गरम पाणी करणं जमत नाही, स्टीम देणं जमत नाही, तर मग एक साधी सोपी पद्धत आहे, केमिकलची पद्धत आहे. मार्केटमध्ये केमिकल्स मिळतात. सेम असा 200 लिटरचा बॅरेल घ्यायचा, प्लॅस्टिकचा बॅरेल घ्यायचा, 200 लिटरच्या बॅरेलमध्ये 100 लिटर पाणी टाकायचं. 100 लिटर पाणी टाकलं, 100 लिटर पाण्यामध्ये 7.5 ग्रॅम बायोस्टीम आणि साधारण 150 ते 200 ml formalin. तुम्हाला जे माहितीपत्रक दिलेलं आहे त्या माहितीपत्रकात जे कंपोजिशन आहेत सगळं कुठलं काय लागणार आहे तुम्हाला दिलं आहे त्याच्यामध्ये. तर हे केमिकल्स घ्यायचे आणि हे केमिकल्स त्या बॅरेलमध्ये 100 लिटर पाण्यात टाकायचं आणि मग हे पोतं असतं त्याच्यामध्ये बुडवून ठेवायचं, वरनं कंप्लीट जाड वगैरे जे दगड ठेवून बुडवायचं आणि त्याचं तोंड बांधायचं. वरनं जे काय असेल त्याचे झाकण किंवा काय, समजा झाकण नसेल तर प्लास्टिकच्या कागदानं, कारण फॉर्मॅलिन पाण्यामध्ये ओतलं की त्याच्या वाफा तयार होतात आणि वर जर त्याचं झाकण बंद नसेल किंवा काय नसेल तर वाफा बाहेर निघून गेल्या ते स्टरलायझेशन होणार नाही. म्हणून हे पोतं जर केमिकलमध्ये करणार असला तर पहिल्यांदा भिजवून घ्यायची सुद्धा गरज नाही. पहिल्यांदा जे मॉइश्चर देतो 60-70% ते सुद्धा गरज नाही. डायरेक्ट वाळलेलं काढायचे, डायरेक्ट तुम्ही पोत्यामध्ये भरायचं, 100 लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये 7.5 ग्रॅम बायोस्टीम आणि फॉर्मेलिन टाकायचं आणि त्याच्यामध्ये हे पोतं 16 ते 18 तास भिजवायचं. तुम्हाला गरम करायची गरज नाही किंवा स्टीम द्यायची गरज नाही. तुम्ही ह्या दोन्ही तिन्हीपैकी जी तुम्हाला सोपी वाटते ती पद्धत तुम्ही करू शकता. आता केमिकल्समध्ये केलं तुम्ही तर 100% ऑर्गॅनिक नाही. केमिकलमध्ये तुम्ही जर टाकलं बायोस्टीम फॉर्मेलिनमध्ये टाकलं तर 100% ऑर्गॅनिक नाही, कारण फॉर्मेलिन आणि ह्याचा रेसिड्युअल इफेक्ट त्या मशरूममध्ये येतो. म्हणून तुम्ही ऑर्गॅनिक शॉपिंगमध्ये पण तसं मशरूम तुम्ही विकू शकता. जर ऑर्गॅनिक करायचं असेल तर तुम्हाला एक तर स्टीमचं स्टरलायझेशन किंवा हॉट वॉटर स्टरलायझेशन किंवा ऑटोक्लेव किंवा बॉयलर्स असतात आणि त्याच्यामध्ये हे आहे, तशा पद्धतीनं तुम्हाला ते करावं लागतं. तर हे तुम्ही स्टरलायझेशन केलं, पाण्यात करा, केमिकलमध्ये करा किंवा गरम पाण्यात करा. हे केमिकल केलेलं हे पोताही बाहेर काढावं लागतं. आता बाहेर काढल्यानंतर ह्याला साधारण 7-8 तास थंड होण्यासाठी ठेवावं लागतं. हे जे पोतं गरम पाण्यातनं काढले किंवा थंड पाण्यात केमिकलमधनं काढले, केमिकलमधनं काढलं असेल तर त्याच्यात एक्स्ट्रा वॉटर असेल, पाणी जास्त असेल, जास्त पाणी असेल त्यात आपण स्पॉन टाकलं, बी टाकलं तर कुजून जाईल.
आणि गरम असताना जर त्याच्यामध्ये आपण बी टाकलं तर डेड होईल बुरशी, आपण मरून जाईल. 30-35 डिग्रीचं टेम्परेचर वर असेल तर आपली बुरशी आपण जेव्हा स्पॉन टाकणार आहे ते डेड होऊन जाईल, मरून जाईल. ह्याच्यासाठी हे टेम्परेचर किंवा हे कार्ड आहे हे नॉर्मल टेम्परेचरला आलं पाहिजे. म्हणून ह्याला साधारण 6-7 तास किंवा एक दिवसभर ठेवलं तरी चालतं, किंवा संध्याकाळी स्टरलाइज होऊन निघालं असं ठेवायचं, रात्रभर ते थंड होईल आणि सकाळ सकाळी उठल्यानंतर आपण बेड भरू. आता हे सगळं झालं, सगळं स्टरलायझेशन झालं, सगळं झालं की हे जे बेड भरायचे, आपण बेड प्रत्यक्षात भरणार आहे, प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे. तर बेड भरत असताना लक्षात ठेवायचं आपणाला की मी तुम्हाला बेड भरत असताना इथं ओपनवरती बेड भरणार आहे, सगळं फॅन चालू आहे, दरवाजे चालू आहेत, खिडक्या चालू आहेत, सगळं ओपन आहे. पण हा फक्त डेमॉन्स्ट्रेशन म्हणून तुम्हाला बेड भरून दाखवणार आहे. कारण अशा पद्धतीने जर तुम्ही बेड भरला घरी जाऊन तुम्ही म्हणणार सरांनी बेड भरला होता, फॅन चालू होते, दारं खिडक्या सगळं ओपन होतं, आणि असा जर बेड भरला तुम्ही तर हा तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला कंपोस्टच्या खड्ड्यावर टाकावा लागेल, कारण हे हवेतलं मोल्ड्स ह्याच्यावरती अटॅक करतात आणि मग ते कंटॅमिनेट होतात. असा एअर किंवा फॅन वगैरे चालत नाही. ह्याच्यासाठी आपल्याकडे एक छोटी रूम आहे. आता हे छोट्या रूममध्ये आपल्याला सगळ्यांना नेता येत नाही. तुम्हाला बेडचं प्रॅक्टिकल दाखवण्यासाठी एक छोट्या रूममध्ये न्यायचं म्हटलं सगळे बसत नाही तिथं, म्हणून आपण जनरली प्रॅक्टिकल म्हणून तुम्हाला इथं बेड भरून दाखवतो. तर अशा पद्धतीने बेड भरताना छोटीशी रूम, आपलं बाथरूम किंवा किचन असतं, असं छोटीशी एखादी रूम असेल किंवा मोठं मशरूम हाऊस आहे तर मशरूम हाऊसमध्ये एक प्लॅस्टिकचं कवर लावायचं कोपऱ्यामध्ये आणि तिथे एक छोटीशी रूम तयार करायची, ती फक्त बेड भरण्यासाठी वापरायची आहे, अन्यथा तिथं जायचं नाही किंवा ती वापरायची नाही, कशासाठीही वापरायची नाही.